महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष धर्मेंद्रजी सातव साहेब यांच्या हस्ते फलक अनावरण शाखा ओपनिंग करण्यात आले. धर्मेंद्र सातव या आपल्या भाषणातून बोलत असताना ते म्हणाले की दिव्यांग सर्व प्रकारच्या प्रवर्गाला शासनाच्या योजनेचा लाभ मिळवून देण्याचं काम तालुका पातळीवर आणि जिल्हा पातळीवर मोठ्या जोमानं चालू आहे. कुठल्याही प्रकारच्या अडचणी तर जर येत असतील तर मोठ्या संख्येनं दिव्यांगांच्या हक्कासाठी आंदोलनाच्या माध्यमातून आपण रस्त्यावर उतरू आणि दिव्यांगांना न्याय मिळवून देऊ, असं राज्य अध्यक्ष धर्मेंद्रजी सातव यांनी सांगितलंय. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गाव तालुका संघटनेच्या पाठीमागे उभे राहू, भले तेथे कुठलीही वेळ आली तरी चालेल, कारण दोन हजार बारा पासून संघटनेमध्ये संघर्ष करत आलो आहोत आणि या संघर्षाला कायमस्वरूपी यश आलं, असं त्यांनी आपल्या भाषणाच्या माध्यमातून दिव्यांगांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलंय. यावेळी गावचे सरपंच, उपसरपंच, विविध संघटनेचे संस्थेचे पदाधिकारी तसेच प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, कौठडी गाव कार्यकारिणी, सर्व दिव्यांग बंधू भगिनी, ग्रामस्थ, महिला वर्ग उपस्थित राहिल्याबद्दल प्रहार संघटनेच्या वतीने मनःपूर्वक आभार. वृत्तसंकलन प्रमोद शितोळे, पुणे.
जागृत देवस्थान भैरवनाथ यांना साक्षात दंडवत. आज या गावच्या शाखा उद्घाटन प्रसंगी जमलेले व्यासपीठावरील या गावचे सरपंच, उपसरपंच, आजी माजी सदस्य तसंच प्रहार संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाषांना दिवेकर, तालुका अध्यक्ष सोमनाथ लवंडे, उपाध्यक्ष अनिल शिंदे, जिल्हा संघटक शरद बापू दिवेकर, तसेच या गावच्या शाखा अध्यक्ष आबा आटोळे, महिला शाखा अध्यक्ष मंगलताई मिरगळ, तसेच या तालुक्याच्या महिला अध्यक्ष दिव्याताई ढमे, दादा ढमे आणि या गावचे ग्रामसेवक आणि इथं उपस्थित असलेले ग्रामस्थ व माझे दिव्यांग बांधव, आज मी प्रथम हे जाहीर करतो की आज आपल्या गावाच्या शाखेचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि आज जे प्रहार संघटना एकोणीस ऑगस्ट दोन हजार दोन दोन हजार बारा रोजी पुण्यामध्ये स्थापन करण्यात आली होती. आदरणीय दिव्यांगांचं आधारस्तंभ स्मृतिस्थान आदरणीय बच्चू भाऊ यांच्या उपस्थितीमध्ये आज त्याचा मोठा वटवृक्ष झालेला आहे.
असं महाराष्ट्रातील एकही गाव सापडणार नाहीये की जिथं तिथल्या दिव्यांग बांधवांना हे माहित नाहीये की प्रहार ही त्यांच्या हक्कासाठी लढणारी संघटना आहे. महाराष्ट्राच्या लाखो दिव्यांगांचं आशास्थान आपली ही प्रहार संघटना आहे. ती काही एका दिवसात किंवा असं तिची प्रसिद्धी किंवा व्हॉट्सअप याच्या माध्यमातून ती करून झालेली नाहीये, तर संघटनेने प्रत्यक्ष दिव्यांगांना लाभ मिळवून दिलेला आहे. म्हणजे संघटना स्थापन व्हायच्या अगोदर दिव्यांगांच्या अस्तित्वाची दखल किंवा दिव्यांगांना विविध सरकारी योजनांचा लाभ मिळत नव्हता, परंतु संघटना स्थापन झाल्यानंतर प्रहारच्या माध्यमातून बच्चू भाऊ यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांगांची सर्वात प्रथम जी दिव्यांगांची लोकसंख्या किती ही शासन दरबारी त्याचा ठोक असा आकडा नव्हता. सर्वप्रथम दिव्यांगांची सरकारी दरबारी नोंद व्हावी यासाठी आंदोलन करण्यात आलं आणि पहिला शासन निर्णय तो काढण्यात आला की ग्रामपंचायत, नगर परिषद, जिल्हा महानगरपालिका यामध्ये दिव्यांगांची नोंद सुरू झाली. तर तिथून पुढे जवळ एकोणीसशे पंच्याण्णवच्या दिव्यांग कायद्यानुसार ग्रामपंचायतचा, महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थेचा तीन टक्के निधी होता, जो त्याची अंमलबजावणी होत नव्हती. त्यासाठी बच्चू भाऊ यांनी रस्त्यावर उतरून महाराष्ट्रातला एकही असा जिल्हा सोडला नाही की त्या जिल्हा परिषदचा सीओ असो, महानगरपालिकेचा आयुक्त असो, यांना घेराव घातला नाही किंवा तिथं तीव्र आंदोलन केले नाही. बच्चू भाऊ आणि वेळप्रसंगी विधानसभेमध्ये सुद्धा बच्चू भाऊंनी प्रश्न मांडून दिव्यांगांना विविध शासन निर्णय काढले. आतापर्यंत प्रहार संघटनेच्या आंदोलनाची दखल घेऊन दिव्यांगांचा जे आवश्यक शासन निर्णय आतापर्यंत चौऱ्याहत्तर शासन निर्णय हे केवळ प्रहारच्या आणि बच्चू भाऊच्या आणि तुम्हा सर्व दिव्यांगांच्या साथीने काढण्यात आलेले आहेत. तर ते दिव्यांग भावांना मला हे सांगायचंय की बाबा ह्या गावच्या दिव्यांगांच्या आज जे शाखा ओपन झालेली आहे तेथील दिव्यांगांना मी एवढं आश्वासन देतो की प्रहारच्या वतीने की इथला दिव्यांग बांधव ज्याला ज्या ग्रामपंचायतच्या असो, जिल्हा परिषदच्या असो, पंचायत समितीच्या असो किंवा राज्य शासनाच्या किंवा केंद्र शासनाच्या ज्या ज्या काही योजना असतील त्या प्रत्येक योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी संघटना प्रयत्नशील असेल. एकाही इथल्या गावातील दिव्यांगांना सरकारी योजनापासून वंचित राहणार नाही याची काळजी मी तुम्हाला देतो, संघटनेच्या वतीने आश्वासन देतो तुम्हाला की मग ते मग ते जिल्हा परिषदचा जो महिन्याला पाचशे रुपये निर्वाह भत्ता असो किंवा संजय गांधीची जी आता दीड हजार एकवीसशे पेन्शन होणार आहे ते महिना असू द्या किंवा जो जिल्हा परिषदच्या माध्यमातून व्यवसाय करण्यासाठी बीज भांडवल योजना आहे ते दीड लाखापर्यंत व्यवसायासाठी कर्ज दिलं जातं, ते व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून द्यायचं असू द्या किंवा ज्या दिव्यांगाला घर नाही त्याला घरकुलची व्यवस्था करायची असू द्या, या सर्व गोष्टी ज्या ज्या योजना आहेत शासनाच्या किंवा महाराष्ट्र सरकार दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी पाच लाखापासून दहा लाखापर्यंत व्यवसायासाठी कर्ज देतं. ज्या गरजू दिव्यांग असेल त्याच्या आणि तो होतकरू असेल तर त्याला निश्चितच संघटनेच्या माध्यमातून ते कर्ज उपलब्ध करून दिलं जाईल. त्याला प्रत्येक दिव्यांगाला इथं स्वतःच्या पायावर कसं उभं राहता येईल, त्याची अडचण कशी दूर करता येईल हे काम प्रहार करणार आहे. परंतु मला दिव्यांग बांधवांना तुम्हाला हे सुद्धा सांगायचं आहे की काही दिव्यांगांची अशी आम्ही राज्यभर फिरतो, काही दिव्यांगांची अशी मानसिकता झालेली आहे की मी अपंग आहे किंवा मी दिव्यांग आहे म्हणून मला सरकार योजना देणार. सरकार कोणालाही असं बसलेलं नाहीये की देण्यासाठी. तुम्हाला चार वेळा भाऊसाहेबांना भेटावंच लागेल, त्यांच्या कानावर तो विषय घालावाच लागेल. तुम्हाला पाठपुरावा केल्याशिवाय तुम्हाला कुठली गोष्ट मिळणार नाहीये. कारण यशाचा मोठा यश यश मिळवण्यासाठी संघर्ष हा करावाच लागतो. यशाचा प्रमुख मार्ग म्हणजे संघर्षच आहे. संघर्ष केल्याशिवाय आपल्याला काही मिळणार नाहीये आणि तुम्ही एकट्याने संघर्ष करणार करताना तुम्हाला अधिक अडचणी येऊ शकतात. परंतु तुम्ही जर प्रहारच्या सोबत राहिले, प्रहारचे इथे पदाधिकाऱ्यांच्या सोबत राहिले तर निश्चितच तुम्हाला तुमच्या योजना मिळताना सोपं म्हणजे एकदम आसान पद्धतीने तुम्हाला योजनांचा लाभ मिळून मिळवून दिला जाईल. या तालुका अध्यक्ष हा सोमनाथ लवांडे दोन तालुक्यामध्ये गावगाव फिरून त्यांनी एक मानस केलेला आहे की बाबा गाव तिथं प्रहार शाखा, त्या पद्धतीने त्यांचं ते काम चालू आहे. आज सोमनाथचं मी विशेष कौतुक करतो की त्यांनी आज ह्या गावामध्ये शाखा ओपन केलेली आहे आणि सगळं ते सर्व हे काय आक्रमक आहे. आणि हे असताना तुम्हाला कुठला अधिकारी, मी तुम्हाला हे सुद्धा आश्वासन देतो की एखादा ग्रामसेवक असू द्या किंवा गट विकास बीडीओ असू, गट विकास अधिकारी.